संतांचा कृपा आशीर्वाद असावा लागतो. ऐका, सगळे ऐकणारे सगळे जाणकार. पहिल्या काळात जर बघितलं, माग थोडस पहिल्या काळात जर बघितलं तर पहिल्या काळात वेळ बघण्यासाठी, टाइम बघण्यासाठी घड्याळ उपलब्ध नव्हते. बरोबर नाही? पहिल्या काळामध्ये वेळ बघण्यासाठी, टाइम बघण्यासाठी घड्याळ उपलब्ध नव्हते. वयोवृद्ध मंडळी कीर्तनासाठी उपस्थित आहे. मग त्या काळामध्ये लोक काय करायचे सांगा बरं? काय करायचे? कोंबड्या लोक उठायचे, बरोबर का नाही? बरोबर आहे ना बाबा? त्या काळामध्ये लोक कोंबड्या चारोळ्या उठायचे आणि प्रत्येकाला असं वाटायचं कोंबडा आरवतो म्हणूनच सूर्य उगवतो. आहे का नाही अण्णा, तुमच्या काळामध्ये असंच होतं का नाही? कोंबडा आरवतो म्हणून सूर्य उगवतो असं हे प्रत्येकाला असं वाटायचं. प्रत्येक जण काय म्हणायचा, कोंबडा आरवला म्हणजे सूर्य उगवला असं प्रत्येकाला वाटत होतं. पण हा ऐका, हा लोकांचा फार मोठा गैरसमज होता. एक दिवस असा झाला, काहीतरी रोग आला, एका गावचे सगळे चोंग कोंबडे मरून पडले आणि एका आजीचं एकुलतं एक कोंबडं जिवंत राहिलं. त्या आजीचं एकुलतं एक कोंबडं जिवंत राहिलं की आजीचे कोणासोबत काहीतरी भांडण झालं की आजी म्हणायची कोंबड्याला ओरडू द्यायची नाही, दिवसाला चुकू द्यायची नाही. कोणासोबत तरी काहीतरी आजीचं भांडण झालं, आजी दुखवल्या गेल्या आणि आजी दुखवल्या गेले की आजी म्हणल्या बघते तुला कसा कोंबडा ओरडतो तर सूर्य कसा उगवतोय तर आणि लोक कसे कामाला लागते. तर झोपायच्या वेळेस आजीनं कोंबडा धरला, कोंबड्याची चोच दोरीनं बांधली आणि कुराड्या खाली कोंबडा कोंडून ठेवला. कुराळाच म्हणतात ना, कुराळा की डाव, कुराळा म्हणतात ना. हा, माझ्याशी बोलत चला, काही शब्द जर कळत नसतील तर माझ्याशी सांगत राहा, कारण गाव बदललं की जिल्हा बदलतो, जिल्हा बदलला की तालुका बदलतो आणि तालुका बदलला की शंभर टक्के भाषा बदलते. कारण आमच्याकडे माणसं मेल्या हा जीव गेल्यावर, हा एवढाच फरक आहे. तुमच्याकडे मेल्यावर जळते, तुमच्याकडे जीव गेल्यावर जळते, बाकी काही नाही. आमच्याकडे महाराजांचं कीर्तन झाल्याच्या नंतर महिला मंडळी एका रांगेत, पुरुष मंडळी एका रांगेत महाराजांचं दर्शन घेण्यासाठी येतात. तुमच्याकडे येतात का हो? नाही? आजपासून परंपरा सुरू करा. हा, पण एक ऐका, आमच्याकडं रिकाम्या हातानं नाही येत बाबा, आमच्याकडे पाचशे पाचशेच्या नोटा घेऊन येतात. हा, बाया म्हणत्या माय महाराज तर पैसे मागायला सोबत काय आणलं नाही. महिला मंडळ टेन्शन घेऊ नका, मी कानातलं घेतो, मी नाकातलं घेतो, मी मनी घेतो. अहो महाराज असंच एका कीर्तनामध्ये म्हणलो मी मनी घेतो, एका बाईनं मला काळे मनी दिले का आता हाणू हाणू काय बोलतील ती काय भरोसाच नाही मला, लक्षात घ्या. चला, विषय हा चाललाय, मुद्दा हा चाललाय, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे. त्या आजीनं त्या कोंबड्याची चोच बांधली आणि कुराड्या खाली कोंबडा कोंडून तुला आणि आजी निवांत झोपल्या. का तर उद्या माझा कोंबडा ओरडणार नाही, सूर्य उगवणार नाही आणि लोक कामाला लागणार नाही. आजी निवांत झोपल्या, पण सकाळी उठून बघितलं तर सूर्य उगवलाय आणि लोक त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं कामाला लागले. आजीला वाटलं कदाचित कोंबड्यानं दोरी सोडलेली असावी आणि नियमाप्रमाणे कोंबडा आरवलेला असावा. कुराळ्याकडे जाऊन बघितलं तर बघतं काय, तो कोंबडा मरून पडला होता. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, कोंबडा आरवतो म्हणून सूर्य उगवत नाही, त्याच्या त्याच्या पद्धतीनं सूर्य उगवणार आहे, त्याच्या त्याच्या पद्धतीनं लोक कामाला लागणार आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे. एवढे सुंदर अशा प्रकारचे नियोजन हे कोणामुळे होत नाही, याला साधू संतांची प्रेरणा आणि भगवंताचा कृपा आशीर्वाद असावा लागतो, याच्यामुळे एवढे सुंदर.
तुमच्या आमच्या सर्वांच्या पाठीशी साधू संतांची कृपा आहे आणि भगवंताचा कृपा आशीर्वाद आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे कार्यक्रमाचं केलेलं नियोजन आहे आणि ही कार्यक्रमाची कीर्तनाची माझ्याकडे आलेली आहे. गोड अशा प्रकारचं सर्व तरुण मंडळांना हे कार्यक्रमाचं केलेलं नियोजन, ज्यांच्या कॉन्टॅक्टमधून ही कार्यक्रमाची सेवा माझ्याकडे आली अशा असणारे आपले सर्वांचे लाडके असणारे सरपंच आमचे आदरणीय वंदनीय अं, मंगेश भाऊ साबळे यांच्या कॉन्टॅक्टमधून आणि आपल्याच गावचे भूमिपुत्र असणारे गायनाचार्य आमचे आदरणीय वंदनीय दीपक महाराज यांच्या कॉन्टॅक्टमधून आणि सर्व तरुण मंडळीच्या सहकार्यानं ही माझ्याकडे आलेली ही कीर्तनाची सेवा आहे. तरी सुद्धा अतिशय सुंदर अशा प्रकारचं गोड अशा प्रकारचं हे कार्यक्रम आहे. मोठाले कार्यक्रम जर करायचे जर असतील तर याच्याकरता तरुण मंडळाचा पुढं काही ना काहीतरी प्रेरणा असावी लागते. आणि खरं सांगायचं झालं तर वयोवृद्ध मंडळी जे ह्या वयोवृद्ध मंडळींचा यांच्या पाठीशी आशीर्वाद असावा लागतो का, तर तुम्ही करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असं वयोवृद्ध मंडळीने सुद्धा म्हणलं पाहिजे, बरोबर का नाही? तुम्ही करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि या कार्यक्रमासाठी तरुण मंडळाचं सहकार्य आहे आणि वयोवृद्ध मंडळीचा कृपा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे एवढी सुंदर अशा प्रकारचे हे नियोजन आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्वच गावातील परिसरातील वयोवृद्ध मंडळी, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, गुरुजन मंडळी उपस्थित आहे. माझ्यापेक्षा वयानं, ज्ञानानं, अनुभवानं ज्येष्ठ श्रेष्ठ असणारी मंडळी उपस्थित आहेत. त्यामध्ये ज्यांनी सुंदर अशा प्रकारची गोड अशा प्रकारची चाल गायली असे असणारे आमचे आदरणीय वंदनीय माझ्या गुरुस्थानी असणारे आमचे सदानंद महाराज, एकदा त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आदरणीय वंदनीय सदानंद महाराज त्यांनाही माझं वंदन आहे. आणि त्याच नंतर आमचे आदरणीय वंदनीय गणेश महाराज, वा एकदा गणेश महाराजांसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आदरणीय वंदनीय गणेश महाराज सुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांनाही माझं वंदन आहे. त्याच नंतर जे वेळात वेळ काढून माझ्या कीर्तनासाठी जे उपस्थित आहेत असे असणारे आमचे आदरणीय वंदनीय आमचे सुद्धा महाराज आहेत, एकदा त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. वा त्यांनाही माझं वंदन आहे, ते सुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आणि त्याच नंतर आमचे त्यांच्याच पलीकडून असणारे आमचे आदरणीय वंदनीय नाव कोण? मनोज महाराज, वा आदरणीय मनोज महाराज ते सुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित आहे, त्यांनाही माझं वंदन आहे. तुमच्या गावात येण्याचा पहिलाच योग आहे, त्याच्यामुळे नाव काही मला कोणाचे माहित नाही. असो, तुम्हाला सर्वांना माझं वंदन आहे. सर्वच गावातील तरुण मंडळ एकदा यासाठी टाळ्या वाजवा. तरुण मंडळ टाळे घेऊन कीर्तनासाठी उपस्थित आहे आणि हे बालगोपाळ मंडळी एकदा यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आपला हा हिंदू धर्म, आपला हा वारकरी संप्रदाय टिकवायचा जर हातात कोणाच्या असेल तर इथून पुढच्या पिढीच्या आणि तरुण हातात आहे बघा. तरी सुद्धा सर्वच मंडळी कार्यक्रमासाठी उपस्थित आहात, तरी सुद्धा तुम्हाला सर्वांना द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहे. पखवाजाची साथ करण्यासाठी जे उपस्थित आहेत, गेल्या सात दिवसापासून, आता सातवा दिवस, गेल्या सात दिवसापासून ज्यांचा सुंदर अशा प्रकारचा पखवाज ऐकत आहात असे असणारे आमचे आदरणीय वंदनीय माझ्या गुरुस्थानी असणारे आमचे ऋषिकेश महाराज, एकदा त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आदरणीय ऋषिकेश महाराज ते सुद्धा कार्यक्रमासाठी कीर्तनासाठी उपस्थित आहे, त्यांना हे माझं वंदन आहे. ज्यांच्यामुळे अवघा महाराष्ट्र मी बघितला, ज्यांच्यामुळे अवघा महाराष्ट्र मला ओळखतो, नाताना जे माझे मामा लागतात मृदंग विश्वात मृदंग सम्राट आटूजी महाराज काळे, ते सुद्धा कीर्तनासाठी उपस्थित आहेत, त्यांनाही माझं वंदन आहे. आणि जे स्वतःच्या मनाचा मोठेपणा करून माझ्या बालकाच्या कीर्तनासाठी जे उपस्थित आहेत, बरेचसे महाराज मंडळी ज्यांच्यामुळे मोठे झाले असे असणारे आमच्या आदरणीय वंदनीय माझ्या गुरुस्थानी असणारे आम्हा सर्वांवरती नितांत प्रेम करणारे, आमचे सर्वांचे लाडके असणारे, वारकरी संप्रदायावरती निष्ठा असणारे, एक गोड असणारे एक व्यक्तिमत्व आम्हा सर्वांमध्ये ज्येष्ठ श्रेष्ठ असणारे आमचे अण्णा उपस्थित आहेत. एकदा त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांनाही माझं वंदन आहे, ते सुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित आहे, त्यांनाही माझं वंदन करून नंतर आमचे आदरणीय वंदनीय माझ्या गुरुस्थानी असणारे आमचे जनार्दन महाराज वा आदरणीय जनार्दन महाराज, एकदा त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांनाही माझं वंदन आहे, त्यांनाही वंदन करून त्याचनंतर आमचे आदरणीय वंदनीय आमच्या गुरुस्थानी असणारे आमचे स्वामीजी शिवदास स्वामीजी उपस्थित आहेत, एकदा त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. वा त्यांनाही माझं वंदन आहे. आणि त्याचनंतर हे स्वामीजी उपस्थित आहे, त्यांनाही माझं वंदन. अजून कोण राहिले का? हा, त्याचनंतर आमचे आदरणीय वंदनीय माझ्या गुरुस्थानी असणारे भास्कर महाराज वा एकदा त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. भास्कर महाराज सुद्धा कीर्तनासाठी कार्यक्रमासाठी उपस्थित आहे, त्यांनाही माझं वंदन आहे. इकडे असणारे हार्मोनियम वाजवायसाठी बाबा उपस्थित आहे, त्यांनाही माझं वंदन आहे, ते सुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. दृष्ट लागावे असे चोपदार सुद्धा उपस्थित आहेत, एकदा त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. वा त्यांनाही माझं वंदन आहे. तुम्हाला सर्वांनाच वंदन करून एकदा माईक सिस्टीम साठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. गोड माईक सिस्टीम आहे, सुंदर माईक सिस्टीम आहे, त्यांनाही माझं वंदन. मंडळी कार्यक्रमासाठी उपस्थित आहात तरी सुद्धा तुम्हाला सर्वांना द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहे. नाव कोणाचं राहिलं असेल तर मला माफ करा, पण तरी सुद्धा तुमचं सगळ्यांचं नाव एका उखाण्यामध्ये घेतो, म्हणजे टेन्शन राहणार नाही. घेऊ का उखाणा? महिला मंडळ घेऊ ना? हा, पण आता ऐका, उखाण्याच्या लय पद्धती निघल्यात महाराज. सध्याच्या काळात उखाण्या अशा पद्धतीने निघल्यात, एखाद्या नवरीचं नवीन लग्न व्हावं आणि नवीन लग्न झाल्याच्या नंतर तिला उखाणा घ्यायला लावावं. एवढा सुंदर उखाणा घेणार, एवढा सुंदर उखाणा घेणार. ऐका, येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा पानं खाते करा कडा अडकी त्याला घुंगरा बारा तिकोणाला व्यापारी व्यापारी दिली सुपारी, सुपारी नेते वाण्याला हंडा नेते पाण्याला, पाणी आणते वाड्यात टाकते वाड्यात वाडे सात वाडे वाड्यात पलंग पलंग गादी गादीवर उशी उशीवर बशी बशी कप कपात गडी गड्याळीत वाचला एक मी नाडोबा तुकोबारायांची लेख. ऐका, हा, नवीन लग्न झालं की असं नाव घ्यायला लावायचं. आणि आता ऐका, अर्ध्यात निम्म्यात संसार आला की मग नाव घ्यायला लावायचं. मग मग कशी नाव घेणार माहिती का? ऐका बरं का, बटन तुटलं बटव्याचं नाव ऐका बरं, बटन तुटलं बटव्याचं आणि काय नाव घेतात टोटव्याचं, अरे बाप असं नाव घेणार. पण नाव कसं घेतो लक्ष देऊन ऐका बरं का. पांडुरंगाच्या चरणी फुलं वाहतो वाकून, ऐका हा, पांडुरंगाच्या चरणी फुलं वाहतो वाकून, गणपती बाप्पाच्या चरणी फुलं वाहतो वाकून, आणि तुम्हा सर्वांचं नाव घेतो ज्ञानोबा तुकोबारायांचा मान राखून.
विठ्ठल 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 विठ्ठल.
सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, चार चरणाचा आहे आणि मागणीपर प्रकरणातील अभंग आहे. तुकोबारायांचा जर गाथा बघितला तर गाथा बघितल्याच्या नंतर असे काही काही अभंग आहे. नामपर प्रकरणातील आहेत, उपदेशपर प्रकरणातील आहेत, मागणीपर प्रकरणातील आहे. अशा बऱ्याचशा प्रकरण तुकोबारायांच्या गाथेमध्ये बघायला भेटतात. आंधळा, पांगळा, भुपाळे, जोगी असे बरेचसे प्रकरण तुम्हाला आम्हाला गाथ्यामध्ये पाहायला बघायला भेटणार आहे. त्यामध्ये सुंदर अशा प्रकारचं आजचं जे प्रकरण आहे हे मागणीपर प्रकरणातील सेवेकरता निवडलेला अभंग आहे. मागणीपर प्रकरणातील निवडलेला अभंग आहे सेवेकरता.
एकदा युट्यूब चॅनलवाल्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. वा, क्या बात आहे, वा. त्यांनाही माझं बंधन आहे. दोन दोन तीन तीन युट्यूब चॅनल आहेत, त्यांनाही माझं बंधन आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं, गोड अशा प्रकारचा हा कार्यक्रम आपल्या गावातच चाललाय, पण अवघ्या महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम आपल्याला तुम्हाला मला सर्वांना दिसणार आहे. ह्या युट्यूब चॅनलला फक्त तुम्हाला सर्वांना एवढीच विनंती, कार्यक्रम बघितल्याच्या नंतर त्यांच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा बरं का. म्हणजे तुमची सूचना मी देतो बरं का, लक्षात घ्या. त्यांनाही माझं बंधन आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचे असो अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि मागणीपर प्रकरणातील आहे. आता लक्षात घ्या, थोडंसं नीट लक्ष देऊन ऐकायचंय. मागणीपर प्रकरणातील अभंग आहे आणि या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय देवाकडे, ह्या जगाच्या चालक मालकाकडे, भगवंताकडे मागणं मागतात. सेवेकरता निवडलेला अभंग अगदी सोपा आहे, सर्वांच्या पाठांतरातला अभंग आहे. चलता चलता हा अभंग ऐकला तरी पाठ होणार आहे, बरोबर का नाही? इतका सोपा अभंग आहे. हा अभंग ऐकला तरी तुमच्या आमच्या सर्वांच्या पाठ होतो. अभंग खरं सांगायचं झालं तर अभंग हे पुस्तक घेऊन कोणीच पाठ केलेलं नाही. हा प्रत्येकाला ऐकून पाठ झालेला अभंग आहे, सरळ सरळ ऐकून पाठ झालेला अभंग आहे. का तर हा अभंग आपण कधी म्हणतो? कीर्तन झाल्याच्या नंतर शेवटला आपण हा अभंग म्हणतो रोज, बरोबर का नाही? कीर्तन झाल्याच्या नंतर शेवटला अभंग रोज आपण म्हणतो. भजन झाल्याच्या नंतर शेवटला हा आपण अभंग रोज म्हणतो. एवढंच नाही तर लोक चपला चोरताना सुद्धा हा अभंग म्हणतात. त्याच्यामुळे सर्वांच्या परिचयाचा अभंग आहे, सर्वांच्या पाठांतरातला अभंग आहे. आणि या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय देवाकडे माग मागतात. आहे. संत कधी मागत नाहीत आणि मनुष्य सारखा मागत राहणार आहे. देवा मला हे पाहिजे, देवा मला ते पाहिजे, देवा मला सुख पाहिजे, देवा मला समाधान पाहिजे. जन्माला आल्यापासून मरेपर्यंत मनुष्य जर आशा कशाची करत असेल तर सुखाची आशा करत. वारंवार कुठेही कधीही आशा कशाची चालू आहे? फक्त सुखाची. देवा मला सुख पाहिजे, देवा मला समाधानी ठेव. पण जीवन जगत असताना देव याचं कारण काय? काय मागणं मारतो महाराज, काहीतरी मागा. जगद्गुरु तुकोबाराय हात जोडतात आणि देवाला सांगतात, हे बघ देवा, जगाचा चालक मालक आहेस, भगवंत आहेस, आलास तसा जा, मी काही मागणार नाही. भगवंत सांगतात, पाहू महाराज, आतापर्यंत एवढी तुम्ही सेवा केली, काही ना काहीतरी तुम्हाला मागावंच लागल. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, हे बघ देवा, मी तुला काहीच मागणार नाही. मग जगद्गुरु तुकोबारायांना देव म्हणतो, महाराज मागायचं काहीच नाही, पण का मागायचं नाही? तुम्ही माझ्यापाशी मागणं आला, मागं मागायला आला नाही, मीच तुमच्या दारात मागणं मागायसाठी आलेलो आहे, तुम्हाला काहीतरी मागावं लागेल. त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, हे बघ देवा, आमच्या वाडवडिलापासूनची परंपरा आहे आणि ही वाडवडिलापासूनची परंपरा ही आम्ही कधी मोडीत पाडणार नाही. काही न मागणे अम्मा अनुचित.
वडिलांची रीत जाणतो जाणतो वडिलांची हे काही मागणे हे आम्हाला नव्हती.
वा वा.
काही मागणे हे अवचित, वडिलांना
काय म्हणजे काहीच मागणार नाही. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, देवा अजिबात काही मागणार नाही. वाडवडिलापासूनची परंपरा ही मध्ये कधीच मोडीत पडणार नाही. मग देव म्हणतो, महाराज एक गोष्ट खरीकडे, वाडवडिलापासून जे परंपरा आलेली हे मला मान्य आहे, तुम्ही ही परंपरा मोडीत करणार नाही ही सुद्धा मला मान्य आहे. पण महाराज एक गोष्ट लक्षात ठेवा, मागणं मागायसाठी तुम्ही आलेले नाही, मीच तुम्हाला मागायसाठी हट्ट करतोय. आणि देव असताना माझा शब्द तुम्ही मोडू नका, माझा शब्द तुम्ही नाकारू नका. महाराज तुम्हाला काहीतरी मागावंच लागल. एवढा विनवणी करतो साधू संतांना देव मागण्यासाठी, पण साधू संत हे कधीच काही मागत नाही. मनुष्य आपल्याकडे येत नाही, आपणच देवाकडे जातो, बरोबर का नाही? मनुष्याकडे देव कधीच येत नाही, मनुष्य देवाकडे जातो, देवाला सांगतो देवा जीवनामध्ये सुख आहे आणि काहींच्या जीवनामध्ये दुःख आहे. ज्याच्या जीवनामध्ये दुःख असेल त्याच्या देवावरती कधीच नाराज होऊ नका, अजिबात नाही. काहींच्या जीवनामध्ये जर सुख असेल आणि काहींच्या जीवनामध्ये जर दुःख असेल ना, तर तुम्ही आम्ही केलेलं कर्म आहे आणि ह्या कर्माचं केलेलं फळ आहे आणि हे फळ तुम्हाला आम्हाला भोगायचं. देवाच्या हातामध्ये काहीच नाही. तुम्हाला सुखी ठेवायचंय का समाधानी ठेवायचंय हे भगवंताच्या हातात काहीच नाही. कर्म केलं चांगलं, चांगल्या कर्माचं चांगलंच फळ आहे आणि वाईट कर्माचं वाईटच फळ आहे. कर्म करत असताना चांगलं करायचंय का वाईट करायचंय हे हातात जर कोणाच्या असेल तर हे तुमच्या आमच्या हातात आहे, बरोबर का नाही? ऐका, एखाद्या वेळेस हा जगाचा चालक मालक भगवंत तुम्हाला आम्हाला माफ करत. ऐका हा, एखाद्या वेळेस कर्म हे मनुष्याचं कर्म मनुष्याला कधीच माफ करणार नाही, त्यामुळे कर्म करत असताना चांगलं करावं. काय म्हणले महाराज? केले कर्म झाले तिची भोगा आले उपजले मेले ऐसे किती. अर्थातच माणसाचं काही ना काहीतरी कर्म शिल्लक राहिलं की जीवाला जन्म घ्यावा लागतो. कारण जीवाला जन्म घ्यायचे तीन कारण महाराजांनी सांगितले. त्याचं पहिलं कारण सांगितलं, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे आणि तिची झाली अंगी हरिरूप. जन्माला आल्याच्या नंतर काहीतरी वासना शिल्लक राहिली की जीवाला जन्म घ्यावा लागतो, पहिलं कारण. जीवाला जन्म घ्यायचं दुसरं कारण महाराजांनी सांगितलं, जन्मा येणे घडे पातकांचे मूळ आणि संचिताचे फळ भोगावया. जन्माला आल्याच्या नंतर जे पाप शिल्लक राहतं ते संचित रूपाने फेडण्याकरता जीवाला जन्म घ्यावा लागतो, हे झालं दुसरं कारण. आणि जीवाला जन्म घ्यायचं तिसरं कारण महाराजांनी सांगितलं, केले कर्म झाले तिची भोगा आली उपजले मेले ऐसे किती. माणसानं केलेलं कर्म आणि ह्या कर्माचं भोगायला आलेलं फळ आहे. त्यामुळं जीवानं जगत असताना मनुष्यानं कर्म करत असताना कसं करावं? चांगलं करावं. ऐका, कर्म केलं असेल तर चांगलं कर्म केलं पाहिजे. ऐका, आता काहींचं कर्म चांगलं आहे त्याच्यामुळं फळ चांगलं आहे आणि काहींचं कर्म वाईट आहे त्याच्यामुळं फळ सुद्धा वाईट आहे. ऐका महाराज, कर्म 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 म्हणजे काय? कर्म म्हणजे काय? तुम्ही आम्ही जे वागतो याच्यापासूनच जे बनलेलं आहे त्याचं नावच कर्म आहे आणि कर्मापासूनच जे तयार होतं त्याचंच नाव आहे प्रारब्ध. ऐका, प्रारब्ध अर्थात कर्म, कर्म अर्थात प्रारब्ध. प्रारब्ध आणि कर्म एकच आहे. कर्मापासून जे बनलं ते प्रारब्ध, आणि प्रारब्ध ज्याला म्हणतात त्याचंच नाव कर्म आहे. बरोबर का नाही? असं म्हणजे त्यामुळं जीवन जगत असताना माणसानं कर्म करत असताना चांगलं करणं गरजेचं आहे. मनुष्याला मोठं जर व्हायचं असेल, बरं का, माझ्यापेक्षा तुम्ही सगळे जाणकार मंडळी आहेत, बरोबर का स्वामीजी? माझ्यापेक्षा सर्वजण तुम्ही जाणकार मंडळी आहात, वयोवृद्ध मंडळी आहेत. मनुष्याला जर मोठं व्हायचं असेल तर त्याच्याकरता काय लागतो? प्रारब्ध आणि प्रयत्न, बरोबर का नाही? प्रारब्ध आणि प्रयत्न ह्या दोन्हीची जर जोड असेल अण्णा, बरोबर का नाही? प्रारब्धाची आणि प्रयत्नाची ह्या दोन्हीची जर जोड असेल तर मनुष्य जीवनामध्ये काय झाला? मोठा झाला म्हणून समजायचं. असं कळणार नाही तुम्हाला, स्पष्ट करून सांगता येईल का? दोघं जण जंगलामध्ये गेले, रात्रीची वेळ होती, महादेवाचं मंदिर होतं, महादेवाच्या मंदिरामध्ये दोघं जण थांबले आणि महादेवाच्या मंदिरामध्ये थांबले, जंगल होतं, रात्रीची वेळ होती. त्यातला एक जण प्रयत्नवादी होता. प्रयत्नवादी काय होता? बोलत चला म्हणजे मला कळल जागेत म्हणून. हा हा बोलत राहायचे. त्यातला एक जण कसा होता? कसा होता? प्रयत्नवादी. हा, याच्याकरता प्रयत्न करायला लागतील. प्रयत्न जर नसेल तर काय उपयोग आहे? तो प्रयत्न करू लागला. प्रयत्न करत असताना त्यानं सगळं महादेवाचं मंदिर चापलं. महादेवाचं मंदिर चापत असताना त्या महादेवाच्या पिंडीवरती हात ठेवला आणि महादेवाच्या पिंडीवरती हात ठेवल्याच्या नंतर मऊ प्रकारचा पदार्थ हाताला लागला. काय म्हणून बघण्यासाठी तो नाकाजवळ नेला. हात असताना अधून मधून खडे लागायचे. काय लागायचे? खडे लागायचे. खडा लागला की हा काय करायचं माहितीये का? जो बाहेर बसलेला प्रारब्धवाला आहे ना, काय करायचा? खडा घ्यायचा आणि त्या आणि जो बाहेर बसलेला आहे हा खडा आला की खडा घ्यायचा आणि खिशात घालायचा, खडा आला की खडा घ्यायचा आणि खिशात घालायचा. सकाळची वेळ झाली आणि सकाळची वेळ झाल्याच्या नंतर दोघ जण उठले आणि दोघ जण उठल्याच्या नंतर ज्याला शिरा भेटला होता तो म्हणला, बघ मी प्रयत्न केले आणि मला खायला भेटलं, रात्रभर प्रयत्न केले नाही सर, रात्रभर उपाशी राहिलास म्हणला, प्रयत्नच करावे लागतील, नक्कीच खायला भेटलं. जो प्रारब्धवादी होता तो काय म्हणला माहितीये का? ठीक आहे, तो प्रयत्न केले तुला शिरा खायला भेटला तर गपचूप शिरा खायचाच ना, तो अधून मधून खडे काऊन फेकून हाणत होता. ते म्हणलं तुझी टिंगल म्हणून खडे फेकून हाणत होतो. तो म्हणला, ऐक राजा, तू टिंगल म्हणून खडे फेकून हाणलेस, पण मी सगळे जपून ठेवले, काय म्हणून बघण्यासाठी ती खिशातून काढले तर ते.